जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण संत श्री तुकाराम महाराज यांचा हरिपाठ पाहतोय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये या हरिपाठातील 9 अभंग कालपर्यंत झाले. आज आपण 10वा अभंग पाहूया. 10व्या अभंगात तुकाराम महाराज म्हणतायत, तीर्थांचे जे मूळ, व्रतांचे जे फळ, ब्रह्म ते केवळ पंढरिये. ते आम्ही देखिले आपुले नयनी, फिटली पारणी लोचनांची. जीवीचा जिव्हाळा सुखाचा शेजार, उभे कटीकर ठेवून या. जगाचा जनिता कृपेचा सागर, दीना लोभपर दुष्टा काळ. सुरवरा चिंतनी मुनिवरा ध्यानी, आकार निर्गुणी तोची असे. तुका म्हणे नाही श्रुती आतुडले, आम्हा सापडले गीती गाता. किती रसाळ आणि गोड अभंग आहे पहा. तीर्थांचे जे मूळ, व्रतांचे जे फळ, ब्रह्म ते केवळ पंढरिये. मनुष्य जन्माची जर काही इतिकर्तव्यता असेल तर ती सगळी पंढरीमध्ये आहे, पांडुरंगापाशी आहे, असं तुकाराम महाराज म्हणतायत. तीर्थांना जाणं असो, कुठलंही व्रत करणं असो, कुठलीही साधना करणं असो, शेवटी त्याचं फळ हे पांडुरंगच आहे. अर्थातच आपण साधनेच्या दृष्टीनं पाहत असल्यामुळं इथे पांडुरंग म्हणजे आपलं आत्मस्वरूपच आहे. परमार्थाची सुरुवात माणसाची कधी वाचनाने होते तर कधी श्रवणाने होते. कुठून तरी आपण आपल्या सद्गुरूंबद्दल ऐकतो, आपल्या आराध्य दैवतेबद्दल आणखी आणखी श्रवण करतो. त्यातून कधी अशी उर्मी निर्माण होते की आपण तीर्थयात्रा करावी किंवा आपण त्या संतांच्या समाधीच्या दर्शनाला जावं. हळूहळू मनुष्य तिथे रुळायला लागतो. हळूहळू त्याला संतांचे विचार पटायला लागतात. त्याच्या मनाला एक प्रकारच्या शांतीचा अनुभव येतो. आपलं आयुष्य फार व्यस्त आहे. कुणी असं समजू नये की आज 2024 सालीच माणसाचं आयुष्य व्यस्त झालंय. आमच्याकडे देवाचं नाव घ्यायला वेळ नाही, ही गोष्ट ज्ञानेश्वर महाराजांच्या काळापासून लोक सांगतायत.
तेव्हापासून लोक हे व्यस्तच आहेत. पण आपल्या रोजच्या कटकटीमधून, सुखदुःखांमधून कधीतरी एक भाग्याचा क्षण असा येतो की आपल्या मनाला आतून पटतं की पांडुरंगाकडं प्रेमानं पाहण्यामध्ये काही मिनिटं का होईना पण विठ्ठल विठ्ठल म्हणण्यामध्ये जे समाधान आहे ते मला माझ्या व्यवहारामध्ये प्रपंचात मिळत नाही आहे. आणि हे एकदा माणसाला पटलं की त्याचा अध्यात्माकडे प्रवास सुरू होतो. तुकाराम महाराज पहिल्या ओळीमध्ये म्हणतायत, तीर्थांचे जे मूळ, व्रतांचे जे फळ. सगळ्या तीर्थांच्या ठिकाणी काय असेल तर भगवंताचंच स्वरूप अस्तित्वात आहे. त्या स्वरूपाला आकार देऊन तीर्थांच्या ठिकाणी ठेवलेला आहे. व्रतांचे सुद्धा अनेक प्रकार आहेत, पण व्रत करण्यामध्ये भक्तीपेक्षा आपल्याला काहीतरी मिळेल याची अपेक्षा जास्त असते. उदाहरणार्थ, चांगला पती मिळावा म्हणून व्रत किंवा चांगली पत्नी मिळावी म्हणून व्रत, मुलं बाळं व्हावीत म्हणून व्रत किंवा घरदार आपला वंश वाढावा म्हणून व्रत किंवा सुबत्ता राहावी म्हणून व्रत. एकूण काय, कुठल्या तरी इच्छेनंच व्रत केलं जातं. पण जो भक्त असतो तो फक्त आत्मज्ञानासाठी व्रत करतो. समर्थ रामदासांनी टाकळी इथे तपश्चर्या केली, गायत्री मंत्राचं, रामनामाचं पुरश्चरण केलं. हे एक प्रकारचं व्रतच आहे, पण त्याच्यामागे कुठली सांसारिक, प्रापंचिक किंवा व्यावहारिक इच्छा नव्हती. इच्छा होती ती भगवंताच्या दर्शनाची, आत्मज्ञान प्राप्तीची. तुकाराम महाराज तेच इथे सांगतायत की तीर्थांच्या ठिकाणी माणसानं देव ठेवलेले आहेत किंवा निरनिराळी व्रतं पण आहेत, पण माझ्यासाठी तीर्थ म्हणून जर काही असेल तर पांडुरंगा तूच आहेस. व्रत म्हणून काही असेल तर तेही पांडुरंगा तूच आहेस. एकूण काय, विठ्ठलाशिवाय मला काहीही नको अशा पद्धतीची ही अलौकिक प्रेममय भक्तीची स्थिती आहे. तीर्थांना जाऊन भगवंत भेटणार आणि व्रत करून भगवंत भेटणार हे कशासाठी? माझ्यासाठी माझं सर्वस्व पांडुरंगा तूच आहेस असं तुकाराम महाराज म्हणतायत. तीर्थांचे जे मूळ, व्रतांचे जे फळ, ब्रह्म ते केवळ पंढरीये. ते तिथे आहे, पंढरपुरात आहे, एवढं सांगून तुकाराम महाराज थांबत नाहीत. ते म्हणतात, ते आम्ही देखिले आपुले नयनी, फिटली पारणी लोचनांची.
भगवंताचा अनुभव मी घेतलेला आहे असा स्पष्ट उल्लेख तुकाराम महाराज करतात. इथे तुकाराम महाराजांचा अधिकार ठळकपणे दिसून येतो. gondavalekar महाराजांना सुद्धा एकानं विचारलं होतं, तुम्ही लोकांना नाम घ्यायला सांगता, पण देव तुम्ही पाहिला आहे का? महाराजांनी एका क्षणात उत्तर दिलं की होय, मी देव पाहिला आहे. ही गोष्ट वाटते तितकी सामान्य नाही बरं का. आणखीही तुम्हाला एक उदाहरण देतो. कर्नाटकामध्ये चिमड नावाचं गाव आहे. तिथे पूर्वी रामचंद्र महाराज यरगट्टीकर म्हणून होऊन गेले. ते त्यांच्या शिष्यांबरोबर साधनेला बसले होते. त्यातील 2-3 शिष्यांनी हट्ट केला की महाराज, आम्हाला देव दाखवा, आम्हाला तो अनुभव घ्यायचा आहे. महाराज सुरुवातीला नको नको, नाही नाही म्हणाले. पण जेव्हा माणसांनी हट्ट सोडला नाही तेव्हा रामचंद्र महाराज एकदम बघा असं म्हणाले आणि त्या साधकांना लख प्रकाशाचा अनुभव आला. त्याचा परिणाम असा झाला की त्यातील 2 जणांना वेड लागली, डोक्यावर परिणाम झाला. अर्थात महाराजांच्या कृपेने नंतर ते नीट झाले. पण महाराज त्यांना म्हणाले, अरे बाळांनो, आत्मज्ञान पचवण्याची शक्तीसुद्धा अंतरामध्ये असावी लागते. भगवंताचं ज्ञान सगळ्यांना पचणार नाही. स्वामी विवेकानंद आणि त्यांचे सद्गुरू रामकृष्ण परमहंस यांच्यातही असा एक प्रसंग घडलेला आहे. काय आहे, स्वामी विवेकानंद विवेकानंद होण्याच्या आधी जेव्हा नरेंद्र होते तेव्हा ते गुरुशोध करत होते. त्यांना असा कुणी हवा होता ज्यांनी ब्रह्मानुभूती घेतलेली आहे, ईश्वराचा अनुभव घेतलेला आहे. त्यांना जर कळलं की अमुक अमुक महात्मा कुठे आहे तर ते ताबडतोब त्याच्या दर्शनाला जायचे आणि विचारायचे, तुम्ही ईश्वराचा अनुभव घेतला आहे का? सर्वांकडून त्यांना टाळाटाळीची उत्तरे मिळाली. पण ते जेव्हा रामकृष्णांजवळ गेले आणि रामकृष्णांना त्यांनी हा प्रश्न विचारला की तुम्ही ईश्वराचा अनुभव घेतला आहे का, देव तुम्ही पाहिला आहे का, तर रामकृष्णांनी चटकन नरेंद्राचा हात धरला आणि नरेंद्राच्या डोळ्यात डोळा घालून म्हणाले, तुला बघायचं आहे का? त्यांच्या या विचारण्यामध्ये एक प्रकारचा दुर्दम्य आत्मविश्वास होता की हो, मी पाहिला आहे आणि तुलाही मी तो दाखवू शकतो, तुला बघायचा आहे का? हा दुर्दम्य आत्मविश्वास नरेंद्रानं कधी पाहिलाच नव्हता. त्यांनी ताबडतोब रामकृष्णांचे पाय धरले.
ही परमार्थातील अत्युच्च अवस्था आहे बरं का. ईश्वराचा अनुभव ईश्वर रूप झाल्याशिवाय घेता येत नाही, हे त्रिवार सत्य आहे. भगवंताचा अनुभव हा भगवंत होण्यामध्येच आहे. कारण भगवंत म्हणा किंवा आपलं आत्मस्वरूप म्हणा, ही कुठली स्थूल वस्तू नाही की जी वेगळेपणानं मिळवावी. कोथिंबिरीची पेंडी बाजारात जाऊन आपण विकत घेतो किंवा आपल्या घराच्या झाडाला आंबे लागतात, असं आत्मज्ञान कुठे लागत नाही किंवा कुठे विकत मिळत नाही. आत्मज्ञान आपल्यापाशी अखंडत्वानं आहेच. त्या ठिकाणी आपण निद्रिस्त आहोत, हीच आपली अडचण आहे. साधनेने जागृती येते आणि जीवाला हे कळते की तोच आत्मस्वरूप आहे. हेच आत्मज्ञान आहे. आत्मज्ञान म्हणजे आत्मरूपच होऊन जाणे. आत्मा पाहणे म्हणजे आत्माच होणे, असा हा परमार्थ आहे. तिथे द्वैत नाही, तिथे वेगळेपण नाही. पण ही एकत्वाची अवस्था सुद्धा पचवावी लागते आणि पचली जाते. गणुबुवांनी सद्गुरूंची अपार सेवा केली. तुकामाई प्रसन्न झाले आणि त्यांनी गणुबुवांच्या डोक्यावर हात ठेवला. गणुबुवांना समाधी लागली. समाधी उतरल्यावर तुकामाई म्हणाले, आजपासून तुझे नाव ब्रह्मचैतन्य. रामनामाचा प्रसार कर आणि लोकांना प्रपंचात परमार्थ कसा करायचा हे शिकव. त्यापुढे जे ते म्हणाले ते महत्त्वाचं आहे. ते म्हणाले, आत्मज्ञान जरी झाले तरी ते मुरले पाहिजे. त्यामुळे आता एकदम घरी जाऊ नको, तीर्थयात्रा कर आणि मी सांगेन तेव्हा घरी जा. या त्यांच्या आज्ञेमध्ये अत्यंत गूढ असा अर्थ दडलेला आहे. जीवाला आत्मज्ञान होतं, पण ते आत्मज्ञान पचावंसुद्धा लागतं. आणि ही आत्मानुभूती जो पचवतो तोच अधिकारानं असं म्हणू शकतो की होय, मी देव पाहिला आहे. आणि असेच तुकाराम महाराज परमाधिकारी होते. म्हणूनच ते म्हणू शकले, ते आम्ही देखिले आपुले नयनी, फिटली पारणी लोचनांची. भगवंताचा अनुभव मी घेतलेला आहे असं ते म्हणतात. दोन गोष्टी यातून दिसतात. एकतर तुकाराम महाराजांचं अलोट असं भक्तिप्रेम दिसतं आणि दुसरं म्हणजे त्यांचा स्वच्छ प्रांजळपणा की होय, मी त्याला पाहिला आहे.
ते आपल्यापासून लपवून काही ठेवत नाहीत. तुकारामांचा गाथा जरी तुम्ही पाहिला तरी ते दोषांचं सुद्धा परखड वर्णन करतात. काही लोकांना तर त्यांनी शिव्यासुद्धा दिलेल्या आहेत. ते मागे पाहत नाहीत. ते व्यक्त होण्यामध्ये काही हातचं राखून ठेवत नाहीत. याही अभंगामध्ये त्यांनी काहीही राखून न ठेवता स्पष्टपणे कबुली दिलेली आहे की होय, सगळ्या तीर्थांचं मूळ व्रतांचं फळ पंढरीमध्ये आहे, पण ते मी प्रत्यक्ष अनुभवलेलं आहे. ते आम्ही देखिले आपुले नयनी, फिटली पारणी लोचनांची. यामध्ये थोडा साधनेचाही अर्थ आहे, तोही आपण ओझरता पाहूया. नयनी म्हणजे नयनामध्ये आणि नयनामध्ये याचा अर्थ उलट्या दृष्टीमध्ये. उपराठ्या नामासाठी वाल्मिक तरला उठाउठी, भविष्यवदला शतकोटी चरित्र रघुनाथाचे, असं समर्थ रामदास वाल्मिकी ऋषींबद्दल म्हणतात. उपराठी दृष्टी याचा अर्थ अंतर्मुख झालेली दृष्टी. आपली दृष्टी बहिर्मुख असते तर साधकाची अंतर्मुख असते. या अंतर्मुखतेचा अभ्यास जास्तीत जास्त मुरला की मग नयनी ही अवस्था प्राप्त होते. नयनी म्हणजे डोळ्यांच्या आत, म्हणजेच दृष्टीच्या मागे. जसं की सत्तारूपानं आत्मा इंद्रियांच्या मागं असतो, तसंच दृष्टीच्या मागे जाणे असा शब्द त्या सत्तारूप आत्म्यापाशी जाणे या अर्थानं आहे. म्हणूनच आपुले नयनी असं तुकाराम महाराज म्हणतात. या दृष्टीच्या मागे मी गेलो आणि भगवंताचा अनुभव घेतला. दृष्टीच्या मागे जाणे किंवा उपराठी दृष्टी याचा आणखी एक अर्थ असा आहे की आपल्या भ्रूमध्याच्या ठिकाणी आतूनच पाहणे आणि आपलं मन शांत करणे आणि चिदाकाशामध्ये नेऊन त्या मनाचा लय करणे. चिदाकाशामध्ये मनाचा लय झाला की भगवंताचा अनुभव आतूनच प्रगट होतो. त्याला तुकाराम महाराज फिटली पारणी लोचनांची असं म्हणतात. म्हणजे इंद्रियांचा अनुभव संपुष्टात आला. याचाच दुसरा अर्थ, इंद्रियांचा जो राजा आहे मन, ते मनपणानं उरलं नाही असा आहे. तुकाराम महाराजांचे अभंग अलौकिक आहेत. एकीकडे ते मधुर आणि रसाळ आहेत, तर दुसरीकडे त्यामध्ये काही अर्थही लपलेले आहेत.
आपण पुढची ओळ पाहूया. जीवीचा जिव्हाळा सुखाचा शेजार, उभे कटीकर ठेवून या. अर्थातच पांडुरंगाचं वर्णन करताना ते म्हणतात की हा जीवीचा जिव्हाळा आहे आणि खरं सुख जर कुठं असेल तर या पांडुरंगापाशीच आहे. पण मगाशी म्हटलं तसं यामध्ये काही खोल अर्थसुद्धा आहेत. जीवीचा जिव्हाळा असं जेव्हा ते म्हणतात तेव्हा जीवपणाचा लोप ते दर्शवतात, पण नुसता लोप दर्शवत नाहीत, तर भक्तिप्रेमामुळे जीवाचा घडलेला लोप इथे त्यांनी जिव्हाळा या शब्दाने दर्शवलाय. म्हणजे माझं मी पण संपलं, माझा जीव जीव म्हणून उरला नाही, पण तो कशामुळे, तर भगवंताच्या प्रेमामुळे, सुखाचा शेजार त्याला मिळाल्यामुळे, खरं सुख त्याला कळल्यामुळे. अन्यथा जीव कसा होता, तर जीव बहिर्मुख असल्याने क्षणिक सुखाच्या मागं होता. असं त्याला वाटत होतं की यातच सुख आहे, पण नंतर ते सुख जात होतं. त्याला जेव्हा खऱ्या सुखाचा स्रोत कळला तेव्हा त्या भक्तिप्रेमानं त्याचा जीवभाव राहिला नाही, तो आत्मभावातच परिवर्तित झाला. आणि तोच माझा पांडुरंग आहे, उभे कटीकर ठेवून या, असं तुकाराम महाराज म्हणतात. जगाचा जनिता कृपेचा सागर, दीना लोभपर दुष्टाकाळ. तो कसा आहे, तर दीनांसाठी लोभच आहे, आपल्याकडे आकृष्ट करणारा आहे. तर जे दुष्ट आहेत त्यांच्यासाठी कर्दन काळ आहे. पूर्ण जगाचा नियंता आणि सर्वांवर कृपा करणारा असा तो आहे. सर्व जगाचा नियंता किंवा सत्तारूप परमात्मा आहे हे आपल्यालाही माहीत आहे, पण आपल्याला फक्त ऐकून माहीत आहे. तुकाराम महाराज हे अनुभवून सांगतात की भगवंत हा जगाचा जनिता आहे. हे ते अनुभवतात कारण त्यांच्या अंतरामध्ये त्यांनी त्याला अनुभवलेलं आहे. ते आम्ही देखिले आपुले नयनी असं घडल्यामुळे तोच सृष्टीमध्ये आहे हा त्यांचा प्रगट अनुभव आहे. आणि म्हणूनच ते म्हणू शकले, जगाचा जनिता कृपेचा सागर, दीना लोभपर दुष्टाकाळ. पुढे ते या परमात्म्याचं अलौकिक असं स्वरूप सांगतात. ते म्हणतात, सुरवरा चिंतनी मुनिवरा ध्यानी, आकार निर्गुणी तोची असे. ज्याचं सगुण चिंतन आजपर्यंत सुरवरांनी केलं किंवा ऋषीमुनींनी ज्याचं निर्गुण ध्यान धरलं, असा निर्गुण आणि सगुण तो एकच आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तुझं सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एकू गोविंदु रे.
तोच परमात्मा सगुणही आहे आणि निर्गुणही आहे. निर्गुण स्वरूप स्वरूपाकार होऊन जाणून घ्यायचं आहे आणि मी त्याला जाणलं हा भाव टाकून सगुणपणानं त्याला भजायचा आहे. आणि खरा भक्त हा असाच असतो. तेच वर्णन तुकाराम महाराज करतात की तो निर्गुण स्वरूपाला जाणतो, पण मी जाणलं हा भाव त्याच्या ठिकाणी असत नाही. कारण मी जाणलं हा ज्ञानाचा भाव भगवंतापाशी टिकत नाही. हा भाव आला की भगवंतापासून विभक्त होणं आलं आणि जो विभक्त असतो तो भक्त मुळी असतच नाही. त्यामुळं खरा भक्त भगवत स्वरूप होतो खरा, पण राहतो मात्र भक्त म्हणूनच. म्हणूनच तो म्हणू शकतो की सुरवरा चिंतनी मुनिवरा ध्यानी आकार निर्गुणी तोची असे. आणि तुकाराम महाराज असेच भक्त आहेत. शेवटी ते म्हणतात, तुका म्हणे नाही श्रुती आतुडले, आम्हा सापडले गीती गाता. श्रुती स्मृतींना वेदांनाही तो कळला नाही, पण आम्हाला मात्र तो सापडला. कशामध्ये? तर गीती गाता, त्याच्या गुणवर्णनामध्ये, त्याच्या कीर्तनामध्ये, म्हणजेच त्याच्या नामामध्ये. त्याचं वर्णन करायला गेलं तर त्याच्यापासून वेगळं राहूनच ते वर्णन होणार ना. जसं की सूर्यास्त काय सुंदर दिसतोय हे आपण सूर्यास्ताला वेगळेपणानं जर पाहिलं तरच म्हणू शकणार. आपण जर सूर्यच झालो तर सूर्यास्त काय छान दिसतोय असं आपण वर्णन करू शकणार नाही. परमात्माच जो झाला तो परमात्म्याला वर्णन काय करणार? असंच वेदांच्या बाबतीत झालं. ते त्याला वर्णन करायला गेले आणि वर्णन करू शकलेच नाहीत. भक्ताचं मात्र असं होत नाही. तो ईश्वराशी तदाकारच होतो आणि म्हणूनच त्याला ईश्वर सापडतो. सापडल्यानंतर तो त्याचं कौतुक करेलही, त्याच्यावर ते अभंग लिहिलही, पण मुळात तो त्याला सापडला हे तथ्य तसंच राहतं. तुकाराम महाराज तेच म्हणतायत की श्रुतींना तो सापडला नाही, पण आम्हाला मात्र नामाच्या योगानं तो सापडला. इथं त्यांनी सापडला हा शब्द वापरलाय. हा शब्द आपण कधी वापरतो? एखादी वस्तू हरवली असेल त्याच बाबतीत आपण सापडला असा शब्द वापरतो. वस्तू हरवते म्हणजे काय? वस्तू हरवते याचा अर्थ आपल्याच पाशी ती असते, पण आपल्याला हे माहीत नसतं की ती कुठे आहे, तेव्हा त्याला हरवणं असं म्हणतात.
जी वस्तू आपली नाहीच ती वस्तू हरवणे संभवत नाही. म्हणून तुकाराम महाराज जेव्हा सापडला असा शब्द वापरतात तेव्हा तिथे भगवंत हरवलेला होता असा एक अर्थ लपलेला आहे. तो हरवला आहे कारण तो आपलाच आहे आणि तो गुरुपदिष्ट मार्गाने सापडतो. म्हणून ते शेवटी म्हणतात, तुका म्हणे नाही श्रुती आतुडले, आम्हा सापडले गीती गाता. असा हा या हरिपाठातील 10वा अभंग आहे. यापुढील अभंग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.